राज्य मागासवर्गीय आयोगानं मराठ्यांसह अन्य खुल्या प्रवर्गातील समाजांचं सर्वेक्षण सुरू केलंय. मात्र जातीच्या खुल्या प्रवर्गात नोंद करताना स्वतंत्र रकाना नसल्यानं अडचणी येत आहेत. वीरशैव लिंगायत समाजासाठी स्वतंत्र कॉलम ठेवावा या मागणीचं निवेदन वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. लिंगायत हिंदू, हिंदू वाणी आणि लिंगायत वाणी या नावानं लिंगायत समाजाला ओळखलं जातं. त्या प्रकारच्या नोंदी त्या त्या काळात झालेल्या आहेत. लिंगायत वाणी समाजासाठी इतर मागासांचं आरक्षण लागू आहे. मात्र लाखोंच्या संख्येनं असणाऱ्या लिंगायत आणि हिंदू लिंगायत अशी कागदोपत्री नोंद असणाऱ्यांना मात्र आरक्षण लागू होत नाही. सरसकट सर्वच वीरशैव लिंगायत समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सर्वेक्षणात नोंदणी करताना त्रुटी राहिल्यास लिंगायत समाजाचं नुकसान होणार आहे. त्यामुळं सर्वेक्षण करताना स्वतंत्र कॉलममध्ये लिंगायत समाजाची नोंद व्हावी अशी मागणी वीरशैव लिंगायत समाजानं केली आहे. यावेळी सुनील गाताडे, राजू वाली, राजेश पाटील, चंद्रकांत हळदे, राहुल नष्टे, चंद्रकांत नाशीपुडे, केतन तवटे, किरण गवळी, संगीता करंबळी, माधवी बोधले, शोभा बागी यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.